हॅलो एव्हरीवन, तर इथे आपलं कालवा सुका रेडी आहे. चला तर मग या खायला. हॅलो एव्हरीवन, तर Vidya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कालवा सुका. तर इथे मी कालवा घेतलेली आहेत, चांगली साफ करून घेतलेली आहेत. तर चला तर आता पाहूयात आपण कालवा सुका बनवण्यासाठी लागणारं साहित्य. तर कालवा सुका बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे कांदा, टोमॅटो, हळद, हा माझा घरगुती लाल मसाला, गरम मसाला, मीठ. इथे मी आलं, लसूण आणि मिरची ठेचून घेतलेली आहे आणि इथे मी आंबोशी घेतलेली आहे. तुम्ही कोकम घेतलं तरीही चालेल. चला तर मग आता आपण स्टार्ट करूयात. तर मी इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅनला चांगला गरम होऊ द्या. तर पॅन इथे चांगलं गरम झालेलं आहे. आता मी यात टाकणार आहे तेल. तेलही चांगलं गरम होऊ द्या. तर तेल इथे चांगलं गरम झालेलं आहे. आता मी यात टाकणार आहे आलं, लसूण आणि मिरची जी मी ठेचून घेतली होती. चांगलं परतवून घ्या. 1-2 मिनिटं लाल होईपर्यंत परतवून घ्या. आता मी यात टाकणार आहे कांदा. पुन्हा चांगलं परतवून घ्या. कांदा लाल होईपर्यंत हे परतवून घ्या. तर कांदा इथे चांगला लाल झालेला आहे. आता मी यात टाकणार आहे टोमॅटो. चांगलं मिक्स करून घ्या. तर टोमॅटो मी इथे चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता मी यात टाकणार आहे थोडं मीठ. पुन्हा चांगलं मिक्स करा. तर 1-2 मिनिटं टोमॅटो शिजेपर्यंत हे परतवून घ्या. तर टोमॅटो इथे चांगलं गळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी यात टाकणार आहे हळद, गरम मसाला, माझा घरगुती लाल मसाला, जेवढं तिखट हवं आहे तेवढं टाका. चांगलं मिक्स करून घ्या. तर मसाले मी इथे चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. आता यावर मी झाकण ठेवून 1-2 मिनिटं मसाले ते भाजून घेणार आहे. तर 1-2 मिनिटं झालेली आहेत. चला तर पाहूयात. तर इथे मसाला चांगला भाजलेला आहे, बघू शकता. तेलही चांगलं सुटलेलं आहे. तर आता मी यात टाकणार आहे कालवं.
चांगलं मिक्स करून घ्या. तर कालवं मी ते चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता मी यात टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर, आंबोशी. चांगलं मिक्स करा. तर आता यावर झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटं मी हे शिजून घेणार आहे. तर इथे 15 मिनिटं झालेली आहेत. चला तर पाहूयात. चांगलं मिक्स करून घ्या. तर इथे कालवं चांगली शिजलेली आहेत, बघू शकता. तर इथे आपली कालवा सुक्याची रेसिपी रेडी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चलो, बाय बाय.